होऊ शकता मगाचा प्रकरण मोठ्या संशयित विषय आहे. आता मात्र हे सॅम्पल घेणार आहेत आणि हा मुद्देमाल हा इथून ते घेऊन जाणार नाही. पोलीस प्रशासन पण एवढ्यात झाल्यानंतर पोलीस प्रशासनाचं म्हणणं एकदम प्रांजळ आहे का आम्हाला जोपर्यंत लेखी भेटत नाही तोपर्यंत आम्ही हा माल आमच्या ताब्यात घेणार नाही. सक्षम अधिकारी, पुरवठा अधिकारी यांनी हा लेखी स्वरूपात आम्हाला जर अर्ज दिला आणि त्याच्यावर कारवाई करण्यात यावी असं जर सांगण्यात आलं तरच माल हा आम्ही ताब्यात घेणार. परंतु हा माल नक्की कुठे जाईल हा भरपूर मोठा संशयित बाब आहे. आता पुरवठा अधिकारी सांगतात का आहे हा माल आम्ही जाऊन देऊ, म्हणजे याचा अर्थ काय? म्हणजे कुठेतरी लागेबांधे होतात हे सिद्ध होते. हर गोष्टीमध्ये कुठेतरी संशयास्पद पुरवठा अधिकारी आणि त्याचबरोबर तहसीलदार हे जबाबदार दिसून येते. धन्यवाद. आता आपण बघू शकताय हा सॅम्पल घेऊन आता इकडे. सर, एक मिनिट, मला एक शेवटचा एक प्रश्न द्या. थांब, बघ. एक मिनिट, खोलून बघा. ही कणी आहे. हे गहू आहेत. ही डाळ आहे. याच्यात मात्र तांदूळ दिसत नाही. तांदूळ कुठे आहे? तांदूळ कुठे आहे? तांदूळ, तांदूळ बघ. तांदूळ नाही घेतले सर.
तांदूळ नाही चाहते ना?
तांदूळ आहे त्याच्यामध्ये.
तांदूळ नाही ना?
नाही, तांदूळ, तांदूळ कोणचा आहे? तांदूळ दिखा. हां, दिखा ना.
असेल तर उद्या आपण जेव्हा पंचनामा घेऊन काय असेल तिथंच गाडी राहू द्या आता इथंच.
साहेब, आम्ही आमच्या तहसीलदारांना फोन केला. तहसीलदार साहेबांनी आम्हाला काय सांगितलं की जोपर्यंत आमचा प्रतिनिधी म्हणजे आमच्या पुरवठा अधिकारी या जोपर्यंत येत नाही तोपर्यंत त्याच्यावर कुठलीच कारवाई करू देऊ नका. आणि आमचा प्रतिनिधी म्हणजे आमच्या डिपार्टमेंटच्या जोपर्यंत सांगेल तोपर्यंत त्याच्यावर काय नाही करा. पण आता तुम्ही आलात बरोबर, आता तुम्ही त्याच्यावर काय कारवाई करणार?
आता ह्याच्यात मी कारवाई म्हणजे का ते आपण जे आपण बघितलं ते जीवनावश्यक वस्तूमध्ये त्याचे आपण जे आहेत आमच्या रेशन दुकानाशी निगडीत ते सर्व प्रकार त्याच्यात जे आहे ते धान्य आहे, भात आहे, ज्वारी आहे, कणी आहे, डाळ आहे, कांदे आणि बटाटे सर्व आहे. तेल आणि गहू पण नाही, गहू
गहू, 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 गहू पण आहे. मग गहू आपल्याकडे कुठं पिकला जातो?
गहू पिकला जात नाही हा इथं.
गहू फक्त विकला जातो.
पण आता आम्हाला कसं त्याच्यात
रॅशनिंग मध्ये गहू फक्त विकला जातो आणि गहू त्या गाडीत
पण आता मी लगेच नाही, पण गहू आता मी तर राशनिंग कसं मी लगेच सांगू शकत नाही. हां हां बघून ते आता ते आहे तर आपण काय बघून चौकशी करतो.
तेच तुम्हाला विचारतो आता, तुम्ही काय कारवाई करणार असा?
राशनिंग तर नसेल तर आपण तर काय ते आम्हाला ते लायब्ररीला पाठवायला लागेल.
मग आता पुढची प्रतिक्रिया सांगा ना तुम्हाला.
लायब्ररी म्हणजे काय?
हां, लायब्ररी म्हणजे आपण सायंटिस्टला ते धान्याचे नमुने आपण जे धान्य घेऊन ते धान्य आपण तिथं जे आहेत ना ते
लायब्ररी म्हणजे कसं काय? सायंटिस्ट? हां, कोणाला देतात? सायंटिस्टला देतात.
सायंटिस्ट नाही ते आपण ते प्रयोगशाळा वैज्ञानिक प्रयोग सायंटिस्ट म्हणजे तिथं आपण प्रयोग सायंटिस्ट तिकडे, हां हां तिकडे पाठवलं.
नाही, एवढ्या तुम्ही सांगितलं सायंटिस्टला देतात. प्रयोगशाळेमध्ये देणार. कुठे ते प्रयोगशाळा आहे?
ही आता प्रयोगशाळा म्हणजे ते धान्याचे नमुने तपासणी अधिकारी पुण्याला एक आहे प्रयोगशाळा हे आहे पुण्याला आहे.
पुण्याला आहे. मग तिथे ते होणार, म्हणजे तुम्ही त्याच्यामध्ये येत नाही. आपल्याला जव्हारमध्ये हा ठिकाणी कारवाई झाली, त्याच्यामध्ये आसमान निष्पन्न आलेलं आहे का पुरवठा अधिकारी येतो आणि ते तो तांदूळ चेक करतो, त्याच्यामध्ये प्रोटीनचा तांदूळ हे आपण चेक केल्यानंतर स्वतः स्वतः चेक करतात आणि धडक कारवाई केली जाते.
नाही, धान्याचे नमुने आम्ही नमुने घेणार.
त्याचबरोबर भात आहे, हा केंद्रावरती खरेदी करणं अपेक्षित आहे, तो भात त्या गाडीमध्ये आहे. त्याचबरोबर ज्वारी कुठे आहे, जो शेतकरी कुठे पिकवतोय, त्याचबरोबर डाळ आहे किंवा इतर काय वस्तू आहे, ह्या तुमच्या डोळेसमोर असताना तुम्ही उडवचे उत्तर का देतात?
उडवउतरीचे नाही मिळत हे जे हा त्यांनी कुठून हा बाजार आपण कुठून आला तो हा इथून आला, हा त्या खानवेल मार्गे इकडनं आलाय तो आणि तुम्ही तो उधव्याला पकडलाय. त्याच्यात मी आता त्याला इथं मेन म्हणजे उधव्याचं धान आहे खरेदी केल्याचं मी नाही सांगू शकत, पण कुठून पण आणलं असेल.
मग हा चोरीचा माल असू शकतोय?
नाही, चोरीचा माल तर त्यांनी खरेदी काय कुठून केला तो आता मी चोरीचा माल नाही सांगू शकत. हा
मग हा माल याच्याकडे आला कसा काय?
आता तो खरेदी करायला कुठे गेला तर मला पण माहिती नाही आता सांगू शकत. तो त्या खानवे साईडनं तिकडनं आला.
खानवेलसाठी म्हणजे
तुम्ही सांगितल्याप्रमाणे तुम्ही सांगितलं का खानवे मार्गे आला, आपल्या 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 सांगण्यानुसार सांगितलं तुम्हाला आपल्या थोरात आपल्या पत्र
त्यांच्या सांगण्यानुसार ऐका ना, त्यांच्या सांगण्यानुसार, त्यांच्या म्हणण्यानुसार का तो जव्हार तालुक्यातून काही धान्य खरेदी केलेले आहे, त्या मार्गे तो
माझा मी तसं नाही, मला थोरात साहेबांनी सांगितलं काय म्हणजे पत्रकारांनी सांगितलं तो खानवेल मार्गे आलाय आणि इथे आम्ही इथं पकडलाय, मला एवढं सांगितलं म्हणून मी इथं आलो जागेवर.
हां ओके.
आता कुठून
मग ह्या मालचं तुम्ही काय करणार आता?
हिमाचल आता आपण बघू नंतर इथं ठेवून देऊ, बघू उद्याला आपण जर
याच्यातून माल जर रातच्या याच्यामध्ये दडप केला तर, गायब केला तर जबाबदार कोण? आपण सक्षम अधिकारी आहात,
सक्षम अधिकार मी आहे, पण आता जबाबदार इथे टेम्पो लावला तर इथे कोणी घेऊन जाऊ शकत नाही, काही विषयच नाही ना.
कसा काय जाणार नाही?
नाही जाणार, इथं पोलीस पण पोलिसांच्या ताब्यात दिलेला आहे आपण गाडी.
पोलिसांच्या ताब्यात एक हिशोब कॉन्स्टेबल आहे फक्त, ते किती हे करणार? आपण ह्या धान्य कुठे ठेवणार ते मला सांगा, कारण का इथे मोठ्या प्रमाणात
मी आता हे धान्याचे सगळे प्रकार सॅम्पल घेतोय आणि कुठले धान्य सगळं मी घेऊन ठेवतोय सॅम्पल त्याचे,
पंचनामा झाला पाहिजे.
नाही, हा जो मुद्देमाल आहे पकडलेला आहे हा कुठे ठेवणार
नंतर टेम्पोतच ठेवू,
आणि त्यामधून गायब झाला तर जबाबदार तुम्ही राहाल?
टेम्पोतून गायब होणार नाही.
ही जबाबदारी तुम्ही घेताय?
परंतु टेम्पोतून गायब होणार नाही आहे.
ही जबाबदारी
त्याच्यातले सगळे सॅम्पल घेतोय, सॅम्पल इथे मी घेऊन ठेवतोय त्याच्यामध्ये.
जबाबदारी तुम्ही घेणार का?
त्याच्यातले सॅम्पल सगळे घेतोय.
ओके, धन्यवाद. आता स्वतः पुरवठा अधिकारी हे ह्याची दखल घेऊन याची तपासणी करत आहे. आपण थोड्याच वेळात त्यांची प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत.